रंग किंवा रूप पाहून कधीच कुणाच्या स्वभावाबद्दल आपले मत तयार करू नका, कारण निष्ठावंत आणि चांगले लोक हे दिसायला आणि वागायला सर्वसाधारणच असतात. काही लोक हे ज्यामध्ये आनंद मिळेल तेच काम करतात, तर काही लोक हे मिळेल त्या कामात आपला आनंद शोधत असतात. माणूस तेव्हा यशस्वी होतो जेव्हा परिस्थितीत बदल घडण्यासाठी जग बदलायची वाट पाहत नाही, तर स्वतः बदल करतो, तेव्हाच तो यशाच्या मार्गाकडे जात असतो. आयुष्यात आलेल्या अनुभवातून स्वतःला बदलावं लागतं, नाहीतर जर आपण स्वतःच बदल नाही केला तर आपण जिथे आहोत तिथेच राहतो आणि जो बदल करेल तोच यशही प्राप्त करेल. मालमत्तेचे वारसदार हे भरपूर लोक असतात, पण कर्माचा वारसदार हे आपण एकटेच असतो. आपल्या कर्माचा वारसदार कुणीच नसतं. त्याचं जे काही फळ असेल ते आपल्यालाच मिळतं. म्हणून कायम कर्म हे चांगलेच करा. आयुष्य जगताना प्रत्येकालाच गमावलं नावाचं दुःख भोगल्याशिवाय कमावल्याचं सुख मिळत नाही. माणसाला त्रास तेव्हाच जास्त होतो जेव्हा त्याच्या स्वतःच्याच आवडी आणि निवडीवरती प्रश्न उभा राहतो. आयुष्यातील जबाबदारी नावाच्या ओझ्याला कधीही कुणाकडे ढकलून देता येत नाही. ते ज्याचे आहे ते त्यालाच निभवावे लागते. कधी हसत तर कधी रडत का होईना, पण जबाबदारी ही प्रत्येकालाच निभवावी लागते. काही लोक बोलण्यातून खूपच खडूस असतात किंवा कडवट बोलतात. अशा लोकांचा बऱ्याच वेळा रागही येतो, पण असे लोक मनाने मात्र खूपच गोड असतात, कारण त्यांच्या मनात लोकांविषयी प्रेम असते, म्हणूनच ते काळजीपोटीच असे वागत असतात. आपण जेव्हा आपल्यासाठी काय महत्त्वाचे आहे यावर लक्ष केंद्रित करतो तेव्हाच आपल्यालाच कळते की जीवन आपल्या अपेक्षेपेक्षाही जास्त चांगले आहे. जीवन जगताना ज्यांना जीवन म्हणजे काय हे कळलं ते जवळ काही नसतानाही खूप आनंदी राहतात आणि ज्यांना जीवन म्हणजे काय हे कळलंच नाही ते स्वतःजवळ सर्व काही असतानाही दुःखीच असतात. आपण किती जगलो यापेक्षा जगताना आपण कसे जगलो हे खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा अश्रू न गाळता खंबीर उभे राहिले तर बरेच प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतात किंवा अडचणीतून मार्गही तेव्हाच मिळतो. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.